आज शेप अकॅडमी आणि श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने जे विद्यार्थ्यांना रोजगारापर्यंत नेतील असे जे सर्टिफिकेट कोर्सेस आहेत, त्या कोर्सेसचं संपूर्ण प्रशिक्षण हे शेप अकॅडमीने आता दिलेलं आहे. माननीय पाटील सर या ठिकाणी त्याचे उपस्थित आहेत. आत्ता शेप अकॅडमीचा मुख्य उद्देश आपल्या या विद्यार्थ्यांनी सांगितला. हे कुलकर्णी सर देखील या ठिकाणी आहेत. खूप विद्यार्थ्यांना मोलाची मदत ते करत असतात आणि आमच्या श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या वतीने जी विद्यार्थी पालकत्व योजना सुरू आहे त्याच्या संस्कार विभागाचे प्रमुख माननीय श्री विजयराव भालेराव हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांना लगेचच रोजगार मिळावा, त्यांचे स्किल्स डेव्हलप त्यांच्यामध्ये व्हावे याकरता शेप अकॅडमी आणि श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने हे सर्टिफिकेट कोर्सेस हे आपल्यासाठी आपण उपलब्ध करून दिले. त्याचा निश्चितपणे आपल्याला पुढच्या करिअरसाठी उपयोग होईल असा मला विश्वास वाटतो.
बाप्पा मोरया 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 रे, बाप्पा मोरया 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 रे. श्रीमंत दगडूशेठ गणपती की जय हो, श्रीमंत दगडूशेठ गणपती की जय. बाप्पा मोरया.
मला सर्वप्रथम ऑफिस ॲडमिनिस्ट्रेशन अँड अकाउंटिंग या कोर्सची माहिती आपल्या एका ट्रस्टच्याच ग्रुपच्या वतीनं कळली होती आणि मी लगेच लगेचच एनरोल करून टाकलं त्यात. त्यानंतर इथले शेप इन्स्टिट्यूटमधले प्राणन सर, श्रद्धा मॅडम आणि बाकी सर्व टीचर्स आणि इन्स्ट्रक्टर्स यांचं नॉलेज खूप वास्ट आहे.
मी आत्ता सकाळ मीडिया प्रेसमध्ये काम करते आहे आणि शेप इन्स्टिट्यूटकडनं मला बरंच काही शिकण्यासारखं होतं, जो त्याचा मला फायदा माझ्या सकाळमध्ये झाला आणि मी आता पुढे त्याच्यावरती काम करते आहे.
आणि विद्यार्थ्याकडे नुसतं ग्रॅज्युएशन किंवा शिक्षण असून उपयोग नाही, काही स्किल पण महत्त्वाच्या असतात. आणि जेव्हा मी तो कोर्स कंप्लीट केला, माझा कोर्सचा कालावधी फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते म मे दोन हजार चोवीस होता. माझा कोर्स कंप्लीट झाल्यानंतर एक्झाम झाली, त्यानंतर जेव्हा सर्टिफिकेट आलं त्याच्या एका महिन्याभरात मला जॉब लागला.
अ, मी पण दगडूशेठ हलवाई ट्रस्टचा स्टाफच आहे. मी शैक्षणिक अ, म्हणजे शैक्षणिक डिपार्टमेंटमध्ये मी पण जॉब करतो. तर आमच्या ट्रस्टच्या मार्फत जे काही कोर्स वगैरे चालतात, तर अशी सुरुवात शेपपासून झाली होती आमची. सुरुवात झाल्यापासून मीच पहिला विद्यार्थी त्यांचा बघायला गेलं तर, म्हणजे मी पहिलं पत्र घेतलं आणि मग मी जाऊन पत्र वगैरे दिलं आणि कोर्स वगैरे चालू केला. तर ट्रस्टच्या मार्फत आपल्या भरपूर कोर्स चालतात असे, ज्याचा सगळ्यांनी असा उपयोग करून घ्यावा असं मला वाटतं प्रत्येक विद्यार्थ्यांनी. की तुम्ही ऑफिसला एकदा व्हिजिट करा. आणि मी ट्रस्टचे व शेप इन्स्टिट्यूटचे खरंच आभार मानतो, कारण की मी स्वतः कॅपेबल झालो की मी ही कोर्स करू शकतो आणि मी पुढे जाऊन शिकू शकतो.
ये सलोना रूप तेरा मेरे मंगल मूर्ति, मेरे मंगल मूर्ति, मेरे मंगल मूर्ति. रात दिन आंखों में तेरी जलती निर्मल ज्योति, जलती निर्मल ज्योति मेरे मंगल मूर्ति. तू अंधेरों को मिटाए, तू सोते भाग जगाए, तू अंधेरों को मिटाए, तू सोते भाग जगाए. तू धरती से अंबर तक सारे बुझते दीप जलाए.
श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्ट आणि शेप अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमानाने आमचे जे विद्यार्थी जे आहे ते त्यांच्यासाठी जे कोर्सेस आपण या ठिकाणी वर्षभर गेली वर्षभर घेतलेले आहेत, तर अशा दीडशे विद्यार्थ्यांना आज त्यांना कोर्सेसचं सर्टिफिकेट आणि नोकरी हे दोन्ही या ठिकाणी दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्ट आणि शेप अकॅडमीतर्फे त्यांना प्रदान करण्यात आलेलं आहे. यामध्ये जे कोर्सेस आहेत ते आमचे मोहित सर सांगतील.
Graphic design, digital marketing, Tally आणि ब्युटी थेरपिस्ट असे विविध कोर्स आपण शेप अकॅडमीच्या माध्यमातून केले. त्या कोर्सला उदंड प्रतिसाद मिळाला. त्यातलं प्रातिनिधिक दीडशे विद्यार्थ्यांचं आपण आज इथे प्रमाणपत्र दिले. या सर्वांना उत्तम प्रकारे जॉब मिळाला आहे, चांगल्या पदावर आहेत. त्यातल्या काही विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केलं, दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टचे आभार मानले, कारण ट्रस्टच्या माध्यमातून त्यांना ही सगळी माहिती मिळाली आणि त्याच्यानंतर त्यांनी शेप अकॅडमीमध्ये प्रवेश घेतला. तिथेही त्यांना उत्तम ज्ञान मिळालं, त्यांना उत्तम ट्रेनिंग दिलं गेलं. या सगळ्याचा फायदा त्यांना त्यांच्या करिअरमध्ये झाला आणि आज ते सगळेजण उत्तम पदावर, चांगल्या ठिकाणी, चांगल्या पोस्टवर कार्यरत आहेत. यासाठी जय गणेश.
तुझसे आके मिल ना जाए ऐसी राह न कोई.